ही 18 इंची मार्शलची चक्की आहे, हिला आपल्याला कशी खोलायची आहे मी तुम्हाला सांगणार आहे. एका भावाची कमेंट होती की बाबा मार्शलची चक्की कशी खोलायची, याच्यावर एक व्हिडिओ बनवा म्हणून. आपण मी एक सांगू इच्छितो की चक्की दोन प्रकारे खोलली जाते. एक हे आपल्याला हे इकडल्या साईडनं काढून हे एक नट, हा एक नट काढून हे जे सडबळ हे पूर्ण बाहेर येतं. त्याच्यानंतर आपल्याला ही पुली वगैरे काढून मोकळं करता येतं. आणि हे इकडलं हे 1 2 3 आणि 4 हे नटं खोलून हे फाळकं निघून येतं, खोलता येतं. नंतर हा हे जे फाळकं आहे हे ओपन होतं आणि ही पुली वगैरे काढून घेतल्याच्या नंतर पहिले तर बेल्ट पाडायचे, त्याच्यानंतरच पुली वगैरे निघते. आणि हे बाहेर काढल्याच्यानंतर हे निघून जातं, पुली इकडे काढून घ्यायची इकडल्या साईडला आणि हे फाळकं पण सुद्धा इकडे निघून जाते. हे जॉईंट पार्ट आहे आपला, हे थोडं काढायला का असतं. इकडले हे जे 4 नट असतात हे काही काढायचं काम पडत नाही आणि साफ्टिंग जी आपली बाहेर निघून येते पूर्णपणे. तर हे एक पद्धत आहे. आणि दुसरी पद्धत अशी आहे की आपल्याला हे इकडलं फाळकं आणि इकडलं फाळकं हे दोन्हीच फाळकं काढावं लागतं. आपल्याला हे इकडचं काढायची गरज नाही आहे. यानं काय होतं, आपली जी इथली साईज इकडलं जे स्टँड आहे यांना याची लेवल उकत नाही. एक मेन कारण याचं एक आहे, कारण काही वेळेस काय होतं थोडंफार अर्धा गहू इकडं तिकडं थोडंफार कमी जास्त झालं तर आपली साफ्टिंग क्रॉस होऊ शकते किंवा आपल्या बेरिंगा जायची शक्यता जास्त राहते. त्या कारणामुळं आपण इकडून काही जास्त रेफर करत नाही काढायला. आपण हे एक फाळकं आणि एक फाळकं काढून दोन्ही फाळके काढायचे. 8 नटं खोलायला काही जास्त वेळ लागत नाही. मित्रांनो मी तुम्हाला लगेच चला मित्रांनो मी तुम्हाला लगेच खोलून दाखवतो की कशा प्रकारे आपल्याला आवश्यकतेपणे आपल्याला 20-21चा पाना लागतो एक, जेणेकरून आपले हे साईडचे नट आहे हे ओपन होतील. त्याला 20-21चा पाना लागतो. आणि हा एक 22-24चा पाना आहे, 24 इंची पण आहे. हा आपल्याला हा पुलीसाठी लागतो. इथं ही जी पुली आहे इथं लागतो आपल्याला. तर चला मित्रांनो आपण लगेच बघा मित्रांनो आता आपण इकडले फाळकं खोलून घेऊ अगोदर, कारण की इकडलं फाळकं खोलल्याच्या नंतरच आपल्याला इकडलं जे काय आपल्याला साफ्टिंग आहे ती बाहेर नाही. पहिलं तर इकडलं फाळकं खोलायचं, जे आपण पाटा कमी जास्त करतो त्या साईडचं फाळकं खोलायचं. तर चला मित्रांनो मित्रांनो, मी आता नट वगैरे खोलून ठेवलेले, अगोदर ढिल्ले गेले. आता लगेच बघा, इकडलं अगोदरचं आपल्याला इकडलं फाळका खोलायचं आहे. इकडले मी थोडे नट वगैरे काढून घेतले. हा एकच नट ठेवला होता दाखवायसाठी. लगेच 0 सेकंदात काढून घेतो. मित्रांनो, अगोदरचं फाळकं काढल्यास अलीकडलं जे फाळकं असतं आपलं हे पाट्याच्या साईडचं, हे काढणं गरजेचं असतं पहिलं, कारण की आपण इकडून अगोदर फाळकं काढू शकतो. इकडलं फाळकं काढल्याच्या नंतरच आपल्याला तिकडलं काढता येतं, कारण की सापटे निघून येते इकडून पाट्यासकट. हे जे असतं आपलं, हे याच्यातलं जे शरा असतो हा पडू नाही द्यायचा, हा कधी पण व्यवस्थित ठेवायचा. आणि नंतर इकडलं काढून घ्यायचं हे आपलं. अशा प्रकारे आपलं फाळकं निघून येतं इकडच्या साईडचं. आणि हे आपलं फाळकं निघून आलं बाहेर आता व्यवस्थितपणे. आणि हा आपला पाटा पण इकडे साईडला निघून जातो आणि जी ही पुली आहे ती इकडे खाली पडून जाते. तुम्हाला लगेच दाखवतो. आपली पुळी पडली इकडं आता. आपला पाटा आता बाहेर निघाला आहे. आपण आपली पुली काढून घेतली साईडला. हो ना, पाटा काढून झालेला आपला. पाटा काढल्याच्या नंतर जी आपली पुली असती ही अशा प्रकारे याच्याला लावून द्यायची. अशा प्रकारे इथं पाठीमागून लावून द्यायची, जेणेकरून आपला पाटा स्टेबल राहतो आणि पाटाला आपले एक स्टेपनीप्रमाणे एक हे राय भेटते. नट वगैरे कसून घ्यायचा, स्टेपनी म्हणून उभं राहतं. त्याच्यानंतर इकडले जे नट आहे हे ओपन करायचे, इकडचे जे नट आहे हे ओपन करायचे.
हे नट पूर्णपणे खोलून घ्यायचे. आणि हे जे याला काहीतरी समजा वरतीचं हे जे आपलं दाणे पडत असतं याला काहीतरी सपोर्ट लावून वरती बांधून द्यायचं, जसं मी असं बांधलेलं आहे, जेणेकरून आपला पाटा व्यवस्थितपणे काही जास्त करायचं काम पडत नाही. त्याला फक्त अल्लादी आपलं जे हे असतं पाठीमागचं, याला फक्त अल्लादी आपण काढून घ्यायचं आणि हे असं प्रमाण निघून जातं. आणि हे आपल्याला एक स्टँड म्हणून कामात येतं, याच्यावर ठेवून द्यायचं याला असं. याला असं ठेवल्यानंतर आपले दोन्ही पाटे एकदम पूर्णपणे काढून मोकळे. तसा हा पाटा टाकायला पण आलेला होता, त्याच्यामुळे आपण टाकाईसुद्धा करून घेणार आहे. हा पाटा अशा प्रकारे आपली पूर्णपणे चक्की मोकळी होती किंवा खोलल्या जाते. आणि इकडनं जर हे जर काढलं असतं आपण तर आपल्याला हा पाटा काढायला पण आणि टेकवायला पण असतो, असा पण असतो आणि इकडून पण असतो. पण इकडून आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने आणि व्यवस्थितरित्या आपल्याला इकडून पाटा काढता जातो. तुम्ही बघू शकता मित्रांनो चक्की कशी खोलायची. आता हा तुमच्यासाठी पूर्ण व्हिडिओ.